है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. नदीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता माता की. वंदे वंदे. एक साथ संविधान.
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता.
भारत माता परमवन्द्य धरा, माय भू आमुची कोटी बांधव हे आम्ही. भारत माता परमवन्द्य भरा मायभू आमुची कोटी बांधव हे आम्ही. पावनिया पावन सुरसरिता.
राष्ट्रीय पर्व अस्ति. प्रतिवर्ष जनवरी मासस्य 26 दिनाङ्के गणतन्त्रदिवसः भवति. अयं दिनः बहु महत्त्वपूर्णः विद्यते. अस्मिन् दिने विशिष्टसमारोहः राजधान्यां दिल्ल्यां वर्तते. प्रातरेव राष्ट्रपतिभवन समीपे विजयचतुष्पथे भवति. राष्ट्रपति भारतीयसेनाया एतद्दृष्ट्वा भारतस्थ विविधदेशानां राजदूताः च अन्य विविधदेशानां प्रदेशात् शोभायात्रा दृश्यानि तत्र सन्ति. सर्वान् पुरतः सुन्दरनृत्यविष्काराः आगच्छन्ति. अन्ते आकाशे विमानैः भारतध्वजद्रुमेण निर्मीयते. अस्माकं भारतस्य गणतन्त्रदिनं मह्यं बहु रोचते. धन्यवादः. नमो नमः.
जोरदार टाळ्या वाजवा.
गाणी घेऊन येते. कधी जायचं? त्याला लवकर हे करायला पाहिजे.
झालं काही 20 मिनिट झालं.
गेला तुझ्या गाडीत.
हो, त्या मुलं तिकडे चालले.
ह्याला ना आपलं ते चौकात.
ते हा चौकात.
बरोबर मारतात ते.
बॉस कसला मधला.
मस्त हे करतो करतो लक्षात येत हे.
दोन बॉक्सरपैकी विजेता बॉक्सर ठरलेला आहे भवरा.
सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान.
त्यांच्या विविध कथा तालबद्ध आकर्षक पद्धतीने आपल्यासमोर सादर करत आहेत.
त्याचबरोबर आपल्याला
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा इंडिया, ये मेरा India, I love my India, I love my India.
मनोऱ्याचे वेगवेगळे प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करत आहेत. त्याचबरोबर स्किपिंग या खेळाचे प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर होत आहे. संगीतमय वातावरणामध्ये मनोऱ्याचे वेगवेगळे सादर करत आहेत ऍक्टिव्ह इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी. ग्राउंड फॉर्मेशन तयार केलेलं आहे.
जब छेड़ा
स्किपिंगचंही प्रदर्शन होत आहे. पायांना चाकं लावून भन्नाट वेगाने पुढे जाणारा खेळ.
आग लगा दी पानी में जब बांसुरी वाला, ये मेरा India, I love my India.
विविध मानवी मनोरे तयार करत आहेत.
कोयल गाए, हंसते रोते हमने जीवन के सब गीत बनाए. ये सारी दुनिया अपने अपने
India, I love my India.
देशभक्त 6 वर्गात प्रात्यक्षिक सादरीकरण. सांघिक बदलणारे हालचाली.
स्पेशल आभार या ठिकाणी मला बोलवलं. 26 जानेवारी 1950 साली आपल्या भारतीय राज्यघटना लिहिली गेली. तेव्हापासून 26 जानेवारी हा सण आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवसाला अतिशय आगळं वेगळं महत्व आहे. संपूर्ण वातावरण आनंदमय होऊन जातं. सरकारी कामामध्ये, विभागामध्ये ज्याच्या त्याच्या पद्धतीने साजरे होत असतात. तर हार्दिक शुभेच्छा देतो.
वंदे. सर्वप्रथम 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, उभ्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करून आज प्रजासत्ताक दिनानिमित्त व्यासपीठावर असलेले उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या भागातील कार्यक्षम आमदार योगेश अण्णा टिळेकर, तसेच कार्यक्षम नगरसेविका संजय ठोसर आणि आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये अतिशय सुंदर असं काम केलं आणि त्याचं वर्णन त्यांनी आपल्या शब्दात सांगितलं, आमचे व्यंकटेश चिमुले साहेब, या भागातले सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जाधव, मदत करणारे भगवानचे काका शिंदे, प्रभाकरजी वाघमारे, गणेश तुपे, सतीश गायकवाड, आमचे पनीराज शेलार, उद्योगपती पिंटू शेठ दळवी, कारपेंटर सुतार वास कॉलेज वावल सर, चाळीस विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, आपल्याला जायचंय. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या देशाला भारताला 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाची स्वतंत्र राज्यघटना होती. राज्यघटना लिहिण्याचे काम महामानव परम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये पूर्ण केलं. संविधान 26 जानेवारी 1950 लागू झालं. भारत स्वतंत्र झाला, संविधान लागू झालं, पण पुढे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितले, जर या संविधानाचं जर सर्व भारतीयांनी जर तंतोतंत काळजी नाही घेतली तर देशामध्ये वादळ निर्माण होऊ शकतं. म्हणून आपल्याला एकच करायचं विद्यार्थी मित्रांनो, जे संविधान आहे त्या संविधानाचं जतन करायची, त्याची जपणूक करायची. आणि जर संविधान जतन केली, जपणूक केली तरच आपला देश एक दिवस महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे निष्कलंक जीवन त्याग करण्याची भूमिका ठेवा तर एक दिवस आपला देश महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अधिक जास्त न बोलता मी इथे थांबतो आणि आपल्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.